अपघात की आत्महत्या? नागपूरच्या खदानीत 5 जणांचा बुडून मृत्यू. खाणीतील खड्ड्यात भरलेल्या पाण्यात बुडून 5 जणांचा मृत्यू. नागपूर जिल्ह्यातील उमरेड तालुक्यात धक्कादायक घटना घडली. जुन्या खाणीतील पाण्याने भरलेल्या खड्ड्यात बुडून 5 जणांचा मृत्यू झाला. मृतकांमध्ये एकाच कुटुंबातील 4 जणांचा समावेश आहे, ज्यात 2 महिला, एक मुलगा आणि एक मुलगी आहे. रज्जू उर्फ रंजना सूर्यकांत राऊत वयवर्ष 22, रोशनी चंद्रकांत चौधरी वयवर्ष 32, मोहित चंद्रकांत चौधरी वयवर्ष 10, लक्ष्मी चंद्रकांत चौधरी वयवर्ष 8, तिघेही धुळ्यातील लक्ष्मीनगर येथील रहिवासी आहेत. अन्य एक मृत तरुणाचे नाव एहतेशाम मुख्तार अन्सारी वयवर्ष 20 आहे. नागपूर गुजरवाडी येथील निवासी सूर्यकांत जीवन राऊत हे एका चहाच्या टपरीवर काम करतात. त्यांच्याकडे गृहप्रवेश कार्यक्रम होता. या अनुषंगाने त्यांची मुलगी धुळे येथील निवासी रोशनी चौधरी आपल्या कुटुंबियांसह माहेरी आली. दुपारी 2 वाजता रोशनी चौधरी, मुलगा मोहित, मुलगी लक्ष्मी आणि लहान बहीण रज्जू उर्फ रंजना राऊत हिच्यासह घरातून बाहेर पडले. रात्री उशिरापर्यंत परत न आल्याने वडील सूर्यकांत राऊत यांनी नागपूर गणेशपेठ पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवली. दुसरीकडे या कुटुंबियांसमवेत एहतेशाम मुख्तार अन्सारी हा सुद्धा गेला होता. तो सुद्धा रात्री परत न आल्याने कुटुंबियांनी पोलीस ठाणे गाठले होते. राऊत आणि अन्सारी दोन्ही कुटुंबांनी रात्री उशिरापर्यंत आप्तस्वकीय मित्रपरिवाराकडे शोध घेतला. कुणाचाही शोध लागला नाही. अखेरीस 5ही जणांचे मृतदेह दुसऱ्या दिवशी दुपारी 2 वाजेच्या सुमारास आढळून आले. 5 जण हरवल्याची तक्रार पोलिसांना मिळताच पोलीस ॲक्शन मोडवर आले. पोलिसांनी तातडीने सायबर विभागाकडे याबाबत सूचना दिल्या. सकाळी 11 वाजेच्या सुमारास कुही फाट्यालगत असलेल्या गिट्टी खदान परिसर ट्रेस झाला. कुटुंबीय आणि पोलीस घटनास्थळी पोहोचले. रोशनी चौधरी हिचे प्रेत पाण्यावर तरंगताना आढळून आले. गिट्टी खदानच्या कडेला एक दुचाकी, चपलाचे जोड आणि कपडे पडून होते. त्यानंतर पोलिसांनी शोध घेतला असताना अन्य 4 जणांचे प्रेत पाण्याबाहेर काढण्यात आले. 5ही जणांचे मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी नागपूर मेडिकल कॉलेजला पाठवण्यात आले आहेत. मुलगा आणि मुलीचे कपडे गिट्टी खदानीच्या काठावर होते. एकमेकांना वाचवण्यात अन्य लोकांचा जीव गेला असावा असा प्राथमिक अंदाज आहे. नेमका काय प्रकार घडला, हे 5 जण या ठिकाणी कसे आले, ही दुर्घटना आहे की हत्या, या सगळ्याचा पोलीस कसून तपास करत आहेत. चौकशी अंती घटनेचे कारण स्पष्ट होईल अशी माहिती कुही पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भानुदास पिटोरकर यांनी दिली.